बहुतेक जण मला ओळखत नाहीत, ठीक आहे. तर मी इंट्रोडक्शन करून देतो पहिला. अ, माझं नाव अनिकेत चिपरगे आहे आणि अ, मी सध्या अ, भारत फायनान्समध्ये ॲज अ जनरल मॅनेजर म्हणून काम करतोय, ठीक आहे. तर अ, सरांनी अ, एक अ, म्हटलं की बाबा आनंदी क्षण एक शेअर करायचा आपल्याला, ठीक आहे. तर मी दोन हजार एकोणीसमध्ये, ठीक आहे, अ, माझं एक स्वप्न होतं की बाबा स्वतःची गाडी घ्यायची आहे, ठीक आहे. तर दोन हजार एकोणीसमध्ये मी माझी पहिली गाडी घेतली, फोर व्हीलर. तो आनंदी क्षण होता, पण त्याच्या मागचं बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड सांगण्यासाठी मी इथं आलोय, ठीक आहे. तर ज्या दिवशी मी गाडी बुक केली तर त्याचं जर्नी जी आहे त्यात आनंद होता. गाडी दारात आली त्याचा तर आनंद आहे, पण जी जर्नी आहे त्यात आनंद होता. जर्नी काय होती, जवळपास मी सातवीत आठवीत होतो. माझे वडील अजित चिपरगे भाग्यश्री लाईट हाऊसचे ओनर आहेत. तर <clears throat> मी सातवी आठवीत होतो. वडिलांची त्यावेळी मारुती एट हंड्रेड होती आणि त्यावेळी न नुकतीच अ, सुझुकीची स्विफ्ट लॉन्च झाली होती. मी वडिलांना म्हटलं की पप्पा आपली गाडी आता बदलू, आपली गाडी जुनी झाली. वडील म्हटले, हे बघ, ही गाडी मी माझ्या कष्टाने घेतली आहे आणि त्यात माझा आनंद आहे. तू ज्यावेळी तुझं पहिलं पगार घेशील त्यावेळी तू जे गाडी घेशील त्यात तुझा आनंद असेल. तर ती गोष्ट ॲक्च्युली डोक्यात घेऊन आठवी नंतरचा माझा प्रवास मी फक्त गाडीसाठी घेतला. मी माझं मन शिक्षणात रमवलं, माझ्या बहिणींचं मला मार्गदर्शन भेटलं दोन्ही. शिक्षणात वेळोवेळी अपग्रेड राहत मी पुण्यामध्ये अ, शिक्षण केलं आणि पहिली नोकरी माझी लागली ती भारत फायनान्समध्येच लागली. आणि अ, पाच वर्षाच्या जर्नीमध्ये एक प्रमोशन घेऊन ॲज अ जनरल मॅनेजर मी आता काम करतोय. आणि तो जो आनंद आहे गाडीचा, तर त्याची जर्नी जवळपास मी आठवीमध्ये चालू होतो, आ- अ, चालू झाली होती आणि आठवीपासून ते आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे त्यामधला मी आनंद तो जगला आहे. तर हे छोटा आनंद.
हा तर दहा बारा वर्षाचा आनंद आहे तुझा. तर जोरदार टाळ्यांनी याचं अभिनंदन करूया की लगेच तू या ठिकाणी. आणि थांब, तुला एक छोटं गिफ्ट द्यायचं आहे. मी कोरे सरांना विनंती.